गांधीनगर येथील एका भाड्याच्या घरामध्ये पाचशे रुपयांच्या रकमेच्या बनावट नोटांची माहिती मिळाल्यानंतर शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी त्या घरावर धाड टाकून मोठ्या प्रमाणावर बनावट नोटा व नोटा मोजण्याचे मशीन जप्त केले आहे, अशी माहिती काल मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता माध्यमांना मिळाली. नूरजहां जुंजवाडकर यांच्या गांधीनगरमधील घरात गोव्यातील असलेला अर्जद खान नावाचा इसम भाडेकरू म्हणून राहत होता. गेल्या महिन्याभरापासून तो त्या घरी नसल्याचे लक्षात आल्यानंतर तसेच घराच्या मागील दरवाजाचे कुलूप नीट न लावल्याचे असल्याचे दिसून आल्याने पोलिसांना माहिती देण्यात आली. शहर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास केला असता पाचशे रुपयांच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नावाने छापलेल्या गव्हर्नरच्या स्वाक्षरीविना सिरियल नंबरच्या जागी शून्य असलेल्या आणि मूव्ही शूटिंग पर्पज ओनली असे लिहिलेल्या चमकदार कागदावर छापलेल्या बनावट नोटांचे जवळपास चौदा कोटी रुपयांचे बंडल मिळाले असून त्या सर्व नोटा पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. या प्रकरणात संबंधित भाडेकरू अर्जद खान याला ताब्यात घेण्यासाठी पोलीस पुढील कारवाई करत असल्याचे समजते. शहरात मोठ्या उत्सुकतेचा विषय ठरलेली ही बनावट नोटांची साठवणूक नेमकी कोणत्या हेतूसाठी केली जात होती, त्यामागील उद्देश काय होता, यामागे असलेला कट काय आहे, याचा उलगडा होण्यासाठी सखोल तपास होणं गरजेचं आहे. Bureau report, K M M Marathi, Belgaum.